मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपल्या अवतीभोवती सर्व व्यक्ती असतात. घरातील नातेवाईक वा बाहेरील मंडळीसुद्धा आपल्यासोबत वावरत असतात. पण बरेचदा असं वाटतं की आपल्यावर प्रेम करणारं कोणीच नाही आणि या अनुषंगाने आपण खूप त्रस्त होऊन जातो. आपल्याला वाटतं की इतरांनी आपल्यात आवड दर्शवावी, आपल्यावर प्रेम करावं, भरभरून आपल्याला विचारावं. पण जेव्हाही आपल्यात कोणी आवड दर्शवित नाही किंवा आपल्यावर प्रेम करणारं कोणीच दिसत नाही, तर अशा वेळी आपण खूप निराश होतो. आपल्याला खूप फ्रस्ट्रेशन येतं, आपण नाराज होतो, आपल्यातच आपण बरेचदा चिंतित होतो, आपल्यावर ताण निर्माण होतो. तर मित्रांनो, असंच जर आपल्यालाही वाटत असेल की आपल्यावर प्रेम करणारं कोणीच राहिलेलं नाही, तर अशावेळी ही उपाययोजना, हा उपाय करून बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, शेवटी समोरचे व्यक्ती जे आपण गृहीत धरतो, तर त्यांचे विचार, त्यांचं वर्तन, त्यांचं वागणं किंवा त्यांचं आपल्यावरती प्रेम करणं, तर हे आपल्या हातात नाही. आपल्या हातात आहोत, आपल्या कंट्रोलमध्ये आपणच आहोत. आपलं मन आपल्या कंट्रोलमध्ये आहे, आपलं शरीर आपल्या कंट्रोलमध्ये आहे. तर याला आपण सूचना देऊ शकतो, म्हणजेच आपण आपल्यावरच प्रेम करू शकतो. आणि जेव्हाही आपण आपल्यावरच प्रेम करू, आपल्या मनावर प्रेम करू, आपल्या शरीरावर प्रेम करू, आपल्या सर्व अंगावर, आपल्यामधील सर्व घटकावर, गोष्टीवर जेव्हाही प्रेम करू, म्हणजेच आपण आपल्याला आवडू लागू. आणि आपण आपल्याला आवडू लागू तर नक्कीच असा प्रेमाचा संदेश, विचाराचा संदेश प्रत्येक शरीरामधल्या प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचेल आणि आपल्यातच आपल्याला खूप प्रेमपूर्ण वाटेल. आणि मित्रांनो, जेव्हाही आपण प्रेमाचा विचार स्वतःबाबतीत, आपल्या मनाबाबतीत, शरीराबाबतीत करतो, तर नक्कीच आपल्यामधून प्रेम ओसंडून वाहते. आणि खरंच अशा पद्धतीचे प्रेम प्रेमाचे तरंग आपल्यातून इतरांमध्ये शिरायला लागतात. म्हणजे दुसऱ्याच्या प्रेमाची गरज आपल्याला लागत नाही. आणि जेव्हाही आपण आपल्यावर प्रेम करायला लागू तर सर्वच आपल्याला असं लक्षात येईल की सर्व आपल्यावरती सुद्धा प्रेम करत आहे. पण पहिला तरंग प्रेमाचा आपल्यामधून निघणं अतिशय आवश्यक आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीने जीवनाला बघणं आपण शिकलो पाहिजे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.